सह्याद्रीच्या डोंगररांगेतलं, साताऱ्याच्या पश्चिमेला असलेलं सातारा तालुक्यातलं सर्वात शेवटचं गाव म्हणजे जुंगटी. सातारा आणि जावळीच्या बाँड्रीवर आहे हे गाव. इथून हे गाव सोडलं की जावळी तालुका आपला चालू होतो, ज्याला आपण जावळीचं खोरं म्हणतो, तो जावळी तालुका आपला चालू होतो. खूप छान असं निसर्ग सौंदर्य तुम्हाला बघायला मिळतो व्हिडिओच्या माध्यमातून. कसा वाटला गाव आपला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. हा जो व्ह्यू आहे ना तो गावाच्या मागून काढलेला व्हिडिओ आहे हा. खूप छान असं निसर्ग सौंदर्य आमच्या गावचं. आता ही जी तुम्ही समोर शेत जमीन बघताय ना, आता इथे पेरणीचे कामं चालू होतील लवकरच. पाऊस गेलाय पूर्ण, त्यामुळं आता लवकरच रानं मोकळी करून गहू पेरणी चालू होईल. त्यानंतर आपल्याकडे छोटं एक मंदिर पण आहे, खूप छान असं मंदिर आहे. आमचं पुनर्वसन झालं आहे, त्यामुळं तिकडचं जे देवस्थान होतं ते आमच्यासोबत इथं आलं. जोळाई केदारनाथाचं हे मंदिर आहे मित्रांनो. तर खूप छान असं निसर्ग सौंदर्य आपल्या गावाला लाभलं आहे. इथला जो प्रमुख व्यवसाय आहे तो हाच देशी गोसंवर्धन व्यवसाय म्हणण्यापेक्षा ही सेवाच आहे मित्रांनो, आणि ही सेवाच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायची आहे. तर इथून येणारे पुढचे व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका मित्रांनो. खूप साऱ्या गाय आहेत, हा फक्त एकच कळप आहे, अशा खूप गाय आहेत आपल्याकडं. बघूया आता व्हिडिओच्या माध्यमातून.
तर मी योगेश कोकरे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल स्वागत करतो मित्रांनो. मी मागे पण बोललो होतो की आपल्याला एक व्हिडिओ बनायचा आहे, ज्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या गावातल्या जे 150पेक्षा जास्त गाय आहेत त्या आपल्याला दाखवता येतील. मित्रांनो, गावरान गाय सांभाळणं खूप मुश्किल झालंय, खूप जिकिरीचं झालंय आणि त्या पार्श्वभूमीवर आमच्या गावातल्या जवळपास 10 ते 12 कुटुंबांमध्ये 150पेक्षा जास्त गाय आहेत मित्रांनो, आणि त्या पण सगळ्या गावरान गाय एकाच जातीच्या, कोकण गिड्डा जातीच्या. मित्रांनो, ह्या 5-50 गावात जर तुम्ही बघितलं ना तर एवढ्या गायी कुठल्याही गावात तुम्हाला सापडणार नाहीत. आपल्या गावामध्ये त्या सेवा म्हणून सांभाळल्या जातात 150पेक्षा जास्त गायी. इथलं जे दूध उत्पादन वगैरे आहे ते सगळं डेअरीला जातं. इवन मी फक्त तूप बाहेर विकतो.
बाकी सगळे इथले लोक जे आहेत ते डेअरीला घालतात दूध. तुम्हाला डेअरीचा रेट वगैरे सगळ्यांना माहितीच आहे. त्यामुळं किती फायदा होतो, किती नुकसान होतं, आपण सगळे शेतकरी आहे, आपल्याला ते माहिती आहे. फक्त काय, गाय वाचली पाहिजे म्हणून प्रयत्न करणारे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांशी आपण कनेक्ट होतोय मित्रांनो. आणि म्हणून आपण हे सगळं दाखवतोय. हा सगळं तुम्ही कळप बघू शकता मित्रांनो. हा सगळा जो कळप आहे ना, फक्त एकच कळप आहे. असे जवळपास 10 ते 12 कळप आपल्या गावामध्ये आहेत आणि हे सगळे 10 ते 12 कळप आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे मित्रांनो. ही जी तुम्ही बघताय ना गाय, छोटी गाय आहे बघा मित्रांनो, एकदम छोटी गाय आहे. आणि ही छोटी गाय आहे त्यामुळे त्याची पिल्ले देखील छोटीच होतात. ही कोकण गिड्डा जातीची गाय आहे. कोकण गिड्डा जाती म्हणजे काय, ही रानावनात फिरणारी, भटकंती करणारी गाय आहे. ही गाय दिवसभरात कमीत कमी 10 ते 12 किलोमीटर फिरते रानामध्ये, कमीत कमी 10 ते 12 किलोमीटर. त्यामुळे त्याच्या मागून फिरणारा माणूसही तेवढाच फिरतो. म्हणजे जायचं एक 5-6 किलोमीटर आणि यायचं 5-6 किलोमीटर, एवढं रनिंग तर 100% त्याच्या दिवसामध्ये होतं. त्यामुळे मागून फिरणारा माणूस पण तेवढंच फिरतो. पाऊस असतोय खूप, आता तुम्ही बघू शकता थोडंसं पाऊस गेलाय, वातावरण खूप चांगलं झालंय, पण पावसामध्ये इथं उभं राहू शकत नाही आपण, एवढं धुकं, एवढा पाऊस आणि इथं बाकीचे जे रानातले कीटक वगैरे आहेत तेवढे मोठ्या प्रमाणात असतात, तर माणूस ते थांबू नाही शकत. तरी पण इथली लोक जे आहेत ते प्रामाणिक गोसेवा करतात मित्रांनो. आणि अशी प्रामाणिक गोसेवा करणारे लोक खूप कमी आहेत मित्रांनो. म्हणून आपण ह्या लोकांशी कनेक्ट होतोय, ह्या शेतकऱ्यांशी कनेक्ट होतोय आणि या माध्यमातून आपण जास्तीत जास्त हा गाय दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा फक्त एकच कळप आहे, असे 10 ते 12 कळप आहेत आणि सगळे कळप आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर या गायीचं वैशिष्ट्य काय आहे, तर ही गाय छोटी आहे, बुटकी आहे. दुसरा विषय काय, तर हिची जी स्किन आहे ती स्किन थोडीशी ऑइली आहे. म्हणजे काय, तर पावसाचं जे पाणी शरीरावर पडतं ते शरीरावर जास्त वेळ थांबत नाही तिच्या, त्यामुळे ही थंडी जास्त सहन करू शकते, पाऊस जास्त सहन करू शकते, डोंगरातून फिरू शकते. जळू वगैरे खूप लागतात तिला पण, खूप म्हणजे खूप जळू वगैरे लागतात गायीला. गायचे पाय अक्षरशः खालून सडतात त्या जळूच्यामुळं, तरी ही गाय ही व्यवस्थित उभी राहते, कारण ही गाय काटक आहे. आणि अशा काटक गायी तुम्हाला बघायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. इथून पुढचे येणारे जे व्हिडिओ आहेत जर तुम्हाला बघायचे असतील ना मित्रांनो, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक कमेंट करायला देखील विसरू नका. तिकडे पण एक कळप आहे, तो पण बघायचा आहे. तर मित्रांनो हा अजून एक कळप आहे, हा कळप तुम्ही बघू शकताय. खूप छान अशा गाय आहेत आपल्या आणि जर व्यवस्थित खानपान ठेवलं तर चांगलं दूधही देतात त्या, दूध द्यायला पण चांगले आहे त्या. ही आमची घरची पैदास आहे, आम्ही कुठून विकत नाही आणत, आमचा पारंपरिक व्यवसाय हाच आहे.
तुम्ही बघू शकताय इकडे पण आहेत बघा गाय, खूप साऱ्या अशा गाय आहेत आपल्याकडे. आणि या खूप साऱ्या गायी सांभाळणं जिकिरीचं का झालं तर मित्रांनो, तर बऱ्यापैकी आता फॉरेस्टमध्ये प्लांटेशन केले. प्लांटेशन केल्यामुळं खालचं जे गवत आहे ते पूर्ण संपलंय. इथं पठार आहे, पठार असल्यामुळे थोडंसं ओपन आहे, तरी पण तुम्ही बघू शकताय गवत किती एकदम कमी आहे ते, म्हणजे हाईट त्याची किती कमी आहे, कारण गाय कंटिन्यू इथं असतात, पठारावर कंटिन्यू असतात गाय, त्यामुळे इथली जी गवताची हाईट आहे ती पण खूप कमी आहे, कारण सारखी गुरं इथं असतात. तर पूर्वीच्या काळात काय व्हायचं तर मोकळी रानं भरपूर होती. मोकळी रानं भरपूर भरपूर असल्यामुळे काय व्हायचं तर गवत पण तेवढं भरपूर होतं आणि गवत भरपूर असल्यामुळं काय टेन्शन नव्हतं. आता गवत पण हळूहळू कमी व्हायला लागले. आणि दुसरा महत्त्वाचा विषय की गवत काढून डोक्यावरनं आणणं हे सोपं राहिलेलं नाही, हे खूप अवघड काम आहे मित्रांनो. गवत काढून डोक्यावरनं आणणं हे एवढं सोपं राहिलेलं नाही, कारण डोक्यावरनं गवत 2-2 3-3 किलोमीटरवर आणणारे माणसं संपलेत आणि जे आता आहेत ते तेवढी काटक माणसं राहिलेली नाहीत आता, तेवढी ताकद माणसाकडे पहिल्यासारखी राहिलेली नाही. त्यामुळे काय होतंय तर ते सांभाळणं थोडंसं मुश्किल आहे. तरी पण इथे लोक सेवाभाव म्हणून बऱ्याच काही सांभाळतात. तर तिकडे पण एक कळप आहे, तो कळप पण आपल्याला बघायचा आहे. हा बघू शकता तुम्ही, हा एक आमचा खोंड आहे. आता चालू ब्रीडला हा आहे आपल्याकडे. अजून दोन आहेत, ते दोन काळेमध्ये आहेत, काळे काळे आहेत. आता हा अवताला पण चालू आहे. आता अवताची कामं चालू होतील पाऊस कमी झाल्यावर, म्हणजे पाऊस जवळपास कमी झालाय, पण आता अवताची कामं चालू झाल्यावर तो चालू होईल. कळप आहे मित्रांनो हा, बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये पण सगळे कोकण गिड्डा आहेत, छोटी गाय आहे. हा एक खोंड आहे बघा, अजून हा ब्रीडिंगला चालू नाहीये, पण आता तो काही दिवसात तो पण ब्रीडिंगला चालू आहे. तर अशा भरपूर साऱ्या गाय आहेत. अजून आपल्याला
हा देखील छान असा एक कळप आहे मित्रांनो, छोटा कळप आहे पण खूप छान आहे. असे बरेच सारे कळप आहेत आपल्याकडं. स्टेप बाय स्टेप आपण बघूया. समोर दिसते कालवड, ते आपल्याला थोडी बघून बावरली आहे. यांना सवय नसते जास्त माणसांची. तिकडे पण काही गायी आहेत. तुम्ही स्किन बघू शकता त्याची मित्रांनो, किती चकचकीत स्किन आहे ती. काय होतं ज्यावेळेस गाय रानामध्ये फिरते ना तर ती पूर्ण एकदम स्ट्रेस फ्री राहते, कारण तिला जे हवं ते ती करते, जिला हवं ते खाते, हवं तिकडे फिरते, मोकळा श्वास घेते. त्यामुळे तिच्यावरचं दडपण, तिच्यावरचं टेन्शन पूर्णपणे गायब होतं, खूप कमी होतं. खूप सारे गाय आहेत अशा आपल्याकडं आणि हे सगळं पारंपरिक पद्धतीने करतात अजून लोकं. तर आपण यांना सपोर्ट केला पाहिजे. धुकं यायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे थोडंसं अस्पष्ट दिसेल, पण छान असा नजारा दिसतोय. खूप साऱ्या गाय तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप साऱ्या.
तिकडे मागे पण एक गाय आहे, बघू शकता तुम्ही किती गाय आहेत इथे. तिकडे कोपऱ्यात पण एक ग्रुप आहे, थोडा स्पष्ट दिसतोय तो. संध्याकाळच्या वेळेला बऱ्यापैकी गाई इथे जमतात आणि मग इथून घराकडचा प्रवास सुरू होतो. तिकडे थोडंसं 2-3 म्हशी पण आहेत, बघू शकता तुम्ही. त्या म्हशी पण ट्रेडिशन पद्धतीने सांभाळल्या जातात. इथे एक कालवड आहे छान अशी, बघू शकता तुम्ही मित्रांनो. तर हे जे स्वर्गसुख आहे ना, हे पैसे देऊन नाही मिळू शकत. पैशाने आपण बऱ्याच गोष्टी विकत घेऊ शकतोय, पण हे नाही विकत घेऊ शकत. तिकडचा ग्रुप थोडासा दिसतोय बघा. खूप छान असं वातावरण होतंय. पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. काळवंडले पूर्ण. बघूया आता पाऊस पडतो की काय ते. खूप छान असं नजारा आहे, खूप छान. इकडे देखील काही गाय बैल आहेत. आता सगळीच घराकडे जाणार आहेत, बघू शकता तुम्ही. धुकं पण खूप यायला लागले. फायनली आपण घराकडे चाललो आहे. ही वाट आहे गुरांची, गायींची खाली जायची. थोडीशी अवघड वाट आहे ही, पण दररोजचा त्यांचा प्रवास इथूनच होतो. इथे थोडा वेळ लागतो खाली जायला, कारण वाट थोडीशी अवघड असते. पाऊस गेल्यानंतर दरवर्षी ही वाट साफ केली जाते, व्यवस्थित केली जाते. यावर्षीही केली जाईल, फक्त थोडासा वेळ जाईल. बघू शकता तुम्ही मित्रांनो, ही पाण्याची टाकी आहे. इथून बारमाही पाण्याची व्यवस्था गायींसाठी केली जाते. आणि फायनली आपण घराकडे चाललो आहे, जवळ आलो आहे आपण आता. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ लाईक कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथून पुढचे येणारे जे व्हिडिओ आहेत ते असेच लोकांचे असणार जे ट्रेडिशनमध्ये करतायत, खूप वर्षांपासून करतायत. आणि आपण म्हणतो ना पडद्यामागचे खरे कलाकार, ते पडद्यामागचे खरे कलाकार आपण तुमच्यासमोर घेऊन येतोय लवकरच. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून इथून पुढचे येणारे सर्व तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. ज्यांनी ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. Thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you पुन्हा एकदा.